जरांगेला डोकं नसल्यामुळं कुठंतरी काय मागतोय आपण, सरकार काय देऊ शकतंय का नाही शकतंय, कारण की समाजामध्ये काय ते याच्याशी त्याला काही घेणं देणं नाही. स्वतःची प्रसिद्धी, स्वतःची टी आर पी वाढवण्यासाठी जरांगेचा हा पूर्ण प्रयत्न आहे, बाकी काही नाही. जरांगेने कितीही वालगाना केल्या एकोणतीस ऑगस्टला जाण्याच्या, महाराज माझं जरांगेला चॅलेंज आहे आणि जरांगेला एकोणतीस ऑगस्टच्या जाण्याला माझ्या शुभेच्छा आहेत, परंतु जरांगे जाणार नाही. जसं दोनशे अठ्ठ्याऐंशी लढवणार म्हणत होता त्याप्रमाणे मी त्यावेळी सुद्धा सांगितलं की दोनशे अठ्ठ्याऐंशी तो लढणारच नाही, तसं त्याप्रमाणे मी आता दो एकोणतीस ऑगस्टला जरांगे जाणारच नाही हे ठाम सांगू शकतो. कारण जरांगे त्याच्या अगोदर जरांगे राज्य सरकारसोबत सेटलमेंट करीन, राज्य सरकारकडून काही खोके घेण्याचं काम करीन.
जे नवनाथ वाघमारे आहेत जे नवनाथ वाघमारे आहेत त्यांनी असं बोलले आज दुपारी बीडमध्ये की तुम्ही घोषणा केली आहे मात्र तुम्ही मुंबईला जाताल की नाही याबद्दल शंका आहे.
मी कसल्यावर नाही बोलत, हे कोणीच माहीत नाही मला. लायकी असणाऱ्या लोकांचे प्रश्न विचारायचे, आपण कोणाला महत्त्व देत नाही, कोणी मला माहीत नाही ते. मी कसल्यावर नाही बोलत, हे कोणीच माहीत नाही मला. लायकी असणाऱ्या लोकांचे प्रश्न विचारायचे, आपण कोणाला महत्त्व देत नाही, कोणी मला माहीत नाही ते. आणि कसल्याचे प्रश्न कशाला विचारायचे? असा माणूस असा पाहिजे की ज्याने काहीतरी कर्तृत्ववान असावं. कसल्याचे द्यायला आणि मला त्यांना टाईम नाही, मी मोजीत नाही असले लय येत माझ्या खिशात. कसल्याचे द्यायला आणि मला त्यांना टाईम नाही, मी मोजीत नाही असले लय येत माझ्या खिशात.
पण काही चिरगुट चाटे, हे नवन्या वाघमारे झाला, हे लक्ष्मण हाके झाला किंवा ते गुणरत्न सदावर्ते, असे दोन चार जण जे भिकारचोट काही मार्केटमध्ये आलेले पब्लिसिटी स्टंट करतात. आमचे सर्वसामान्य पोरं जे आहे ना त्याच्यापेक्षा जास्त व्हायरल आहे. पण हे लोक येऊन समाजा समाजामध्ये तेढ कसं निर्माण करता येईल याचं का काम करतात. मग आ मग मला एक सांगा सर, समाजा समाजामध्ये तेढ तेढ निर्माण करण्याचं तुम्ही जर म्हणता, नव्वद टक्के मराठा समाज प्रत्येक गावागावामध्ये गुन्ह्या गोविंदांना आणतो.
पण ते हे लोक असं हे सांगतात.
आज मराठा ओबीसी, मराठा दलित, मराठा मुस्लिम हे गुन्ह्या गोविंदांना आणतात. कुठलाही कार्यक्रम असो, अख्खं गावबंदी म्हणजे काय म्हणतात त्याला, चुलबंद आवतन सगळीकडे दिलं जातं. सगळे एकमेकाच्या एका गाडीवर, आज तुम्ही बघा मराठा जर गाडी चालवत असला तर ओबीसी मागं बसलेला असतो, दोघं पन्नास पन्नासचं पेट्रोल टाकून आपापले म्हणजे शहराला जायचं झालं, हे झालं, सगळे गुन्ह्या गोविंदांना आणतात. हे जाती जातीमध्ये कुठेच भांडणं लावण्याचं काम नाही. पण हे तीन चार जण जे सोडलेले आहेत ना, हे रोजंदारीवर ठेवलेले. जसं आपण एखाद्या सालदार शेतामध्ये किंवा कामाला जसं ठेवतो तीनशे चारशे रुपये रोजाने, तसे हे दोन तीन जण रोजाने ठेवलेले. यांना आमदार यांना वाटतं की आपण जर मराठा समाजाला टार्गेट केलं, जरांगे पाटलाला जर टार्गेट केलं तर आपल्याला आमदारकी भेटन. तुम्हाला खोटं नाही सांगत सर, यांना ग्रामपंचायत सदस्यही कोणी करण्याची लायकी नाही आहे, कारण यांचे अख्खे डिपॉझिट जप्त झालेले, यांना दोन दोनशे तीन तीनशे मतदान कुठल्याही इलेक्शनमध्ये पडलं जातं, यांची लायकी नाही आहे. पण होतं काय माहिती का की जाती जातीमध्ये भांडणं लावण्यासाठी ही पिलावळ तयार करण्यात आलेली आहे. तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून मी तमाम सर्व बांधवांना विनंती करतो, या ह्या भिकार चोटांना हे करू नका. एक मिशा वा ज्याला मिशा नाही आहे असा एक मार्केटमध्ये आलेला आहे, त्याचं आडनावच वाघ मारे आणि त्याला मिशाच नाही आहे. वाघाला वा म्हणजे मांजरीला मिशा असतात, कुत्र्याला मिशा असतात आणि हे वाघ मारे एवढं मोठं आडनाव याचं आणि याला मिशा नाही आहे. असे काही काही भिकारचोट येते, ते हाके म्हणजे हाकेच्या अंतरावर बी नाही पण ते येतात. त्याला आता काय झालेलं आहे की तुमच्या लोक तुमच्या चॅनलच्या माध्यमातूनच तो मोठा झालेला आहे. त्याला कोणीतरी फॉर्च्युनर गिफ्ट केली असं त्याने सांगितलेलं आहे. बराच मोठा पैसा यांनी इलेक्शनमध्ये कमवलेला आहे. यांचा हा पब्लिसिटी पब्लिसिटी स्टंट आहे. मनोज जरांगे पाटील तुम्ही बघा, महादेव मुंडेचं आणि मनोज जरांगे पाटलाचं काही घेणं देणं नसतानाही महादेव मुंडे प्रकरणामध्ये मनोज जरांगे पाटील त्या भगिनीने विनंती केली की बा मनोज जरांगे पाटील यांनी आम्हाला मदत करावी. मनोज जरांगे पाटील मोठ्या भावाच्या भूमिकेत त्या ताईच्या तिथे गेले स्टेजवर आणि नुसती भेट घेतली तर मुख्यमंत्र्यांनी त्यावर एस आय टी लावली. कुमावत साहेब I P S जे ते नियुक्त केले आणि त्या भगिनीला न्याय मिळण्याची आज आपण बघू शकतोय. सोमनाथ सूर्यवंशी यांचं जे परभणी जो हत्या हत्या झाली त्या ठिकाणी काय घेणं देणं नव्हतं. आज तुम्ही बघा दीपक केदार हे दलित समाजाचे नेतृत्व आहे, ते लोक येतात. राजरत्न आंबेडकर साहेब झाले, सज्जाद नोमेने झाले. म्हणजे मनोज जरांगे पाटील हे सर आम्ही मराठा समाज हा शांतताप्रिय आहे आणि मराठा समाज हा सगळ्या जातीचा मोठा भाऊ मानला जातो ना, तर त्या.
आता अं, ठीक आहे.